नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक नवीन प्रोडक्ट घेऊन आलो मित्रांनो. आपल्या चॅनलला फॉलो करा मित्रांनो. सुरुवातीला सांगतोय कारण आपण नवीन नवीन प्रोडक्ट घेऊनच येणार आहे मित्रांनो. तर आज तुमच्यासाठी घेऊन आलो पॅडक्रॉप कंपनीची light up to your world या स्लोगनसह एक बॅटरी घेऊन आलो मित्रांनो. फोकस करू शकता तुम्ही एकदम. तर आपण थोडे स्पेसिफिकेशन वाचणार आहात मित्रांनो. बघू शकता तुम्ही, 5 वॅटचा बल्ब आहे, 1200 mAhची बॅटरी आहे मित्रांनो. 5 ते 6 टाईम वर्किंग टाईम आहे मित्रांनो, 5 ते 7 तास, 2 ते 3 तास चार्जिंग टाईम आहे मित्रांनो. तर आपण आता याची अनबॉक्सिंग करणार आहे आणि बघणार आहेत काय प्रोडक्ट ॲक्च्युली ते. तर अशा प्रकारे आपण बॉक्स खोलून हे प्रोडक्ट बाहेर काढणार मित्रांनो. याच्यासोबत तुम्हाला एक टाईप सी केबल येणार आहे मित्रांनो, हे चार्ज करण्यासाठी. तर बघू शकता, आज तुमच्यासाठी आपण हेड टॉर्च घेऊन आलो मित्रांनो. तर ही टॉर्च आहे एकदम लाईट वेट आहे मित्रांनो आणि छोटीशी टॉर्च आहे. तर आपण बघणार आहे कशी आपल्या हेडला लावायची ही. तर अशा प्रकारे ही आपल्या हेडवर अटॅच होणार आहे मित्रांनो, पाणी भरताना किंवा आपल्याला दुसरं काही काम करत असताना. तर आपण आता हिला चालू करणार आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता इकडे ह्या प्रकारे असा इथं फोकस आहे मित्रांनो. ॲडजस्टमेंट करू शकता तुम्ही. तुम्ही पाहिजे तर वरती चेक करू शकता मित्रांनो. हिला लांबपर्यंत नेऊ शकता किंवा फोकस मोठा पण करू शकता. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना पाणी भरताना प्रॉब्लेम येतो किंवा मग इतर गोष्टी करताना प्रॉब्लेम येतो. तर ह्या बॅटरीच्या सहाय्याने आपल्याला पाणी पण भरता येणार आहे. म्हणजे तुम्ही आज कुठलंही काही काम करू शकता मित्रांनो. बघू शकता, आता मी तुम्हाला करून दाखवतोय. कुठल्याही प्रकारचं काही काम करू शकता, कुठंच अडचण येणार नाही आहे तुम्हाला. कुठं काय वस्तू त्याच्यामध्ये ॲडजस्टमेंट पण आहे, बघू शकता तुम्ही तुमच्या अँगल अनुसार तिला सेट करू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे मला इथं जर काही काम करायचं तर मी ते करू शकतो. ही बॉटल इकडे ठेवू शकतो. कुठल्याही प्रकारच्या याची गरज नाही मित्रांनो आपल्याला. तुम्ही इथं फोकस बघू शकता. आपण जसं कॅमेऱ्याची सिस्टम आहे तसं याला झूम आउट झूम इन करू शकतो मित्रांनो. झूम इन केल्यानंतर हा फोकस छोटा छोटा होत जाणार आहे मित्रांनो, बघू शकता. आणि झूम आउट केल्यानंतर हा फोकस मोठा होत जाणार आहे. तर तुम्ही एवढ्या एरियामध्ये पूर्ण जे काही काम आहे ते करू शकता मित्रांनो तुम्ही. तर ही हे टॉर्च घेण्यासाठी Shri Krishna ट्रेडर्सला नक्की व्हिजिट करा किंवा मग कॉल करा.